नमस्कार, KS designer या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंब्रेला बाहीचं कटिंग पेपरवरती बघणार आहोत आणि त्यानंतर ब्लाऊज पीसवरती. तर इथे मी हा 4 वेळा फोल्ड केलेला पेपर घेतला आहे आणि ही बंद बाजू आहे. तर बंद बाजूकडून आपल्याला इथे मुंडासाठी टिकमार्क करून घ्यायचा आहे अगोदर. तर आपल्याला ब्लाऊजचा रेडी इथे मुंडा मोजायचा आहे. तर इथे बघा 7 इंच येत आहे, तर 7चा आपल्याला हाफ करायचा आहे. तर 7चा हाफ आपलं 3.5 इंच येईल. तर 3.5 इंच आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 1 इंच 1.5 इंच, आपल्याला जितकं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे तितकं घ्यायचं आहे. तर मी इथे 4 इंच घेणार आहे, कारण की माझा जो ब्लाऊजचा कपडा आहे तो थोडासा कमी आहे, त्यामुळे कमी पडेल, राऊंड घेता येणार नाही त्यावरती पूर्ण, त्यामुळे मी इथे 4 इंच घेतलं आहे. फक्त मी अर्धा इंच इथे वाढवून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे 1.5 इंच 2 इंच किंवा 1 इंच वाढवून अशा प्रकारे राऊंड देऊ शकता इथे. तर मी इथे 4 इंच घेऊन राऊंड दिलेला आहे आणि त्यानंतर इथे बाहीची उंची मी घेत आहे 5 इंच. तर 5 इंचवरती अशा प्रकारे सर्व आपल्याला डॉट देऊन घ्यायचे आहेत आणि नंतर राऊंडमध्ये आपल्याला सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे बघा 5 इंच घेतलेला आहे. तुम्हाला हवी तितकी तुम्ही इथे बाहीची उंची ठेवू शकता. बाहीच्या उंचीमध्ये इथे 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, जो आपला अर्धा इंच समोरच्या साईडने पिको करण्यात जातो आणि अर्धा इंच आपला बाही जोडण्यामध्ये जातो. तर अशा प्रकारे हे दोन्ही साईड मी इथे कट करून घेतलेले आहे. आता इथे खुली साईड कट करायची आहे. त्या इथे मी अगोदर बघा 1 इंचवरती पॉईंट दिलेला आहे आणि वरच्या साईडने सुद्धा 1 इंच कट करून घेणार आहे मी. ही खुली बाजू आहे खालच्या साईडने आणि खालच्या साईडने आपल्याला 1-1 इंचवरती अशा प्रकारे हे टिकमार्क करून इथे गोल आकार देऊन आपल्याला हे एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर इथे अशा प्रकारे हे 1 इंच वरच्या साईडने मी कट केलेला आहे आणि खालच्या साईडने सुद्धा 1 इंच मुंडाचा आकार देऊन आपल्याला इथे कट करून घ्यायचे. तर इथे आपण ह्या दोन्ही लेअर आता सोबतच अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता इथे या साईडची जी बंद बाजू आहे खुली साईडने ती कट करून घ्यायची. 2 लेअर आपल्याला दोन साईडला करायच्या. तिथे सेंटरला मी कट दिलेला आहे, म्हणजे आपल्या सेंटर नंतर लक्षात येतं. आता इथे बघा ही एक लेअर घ्यायची आहे आपल्याला आणि ही दुसऱ्या लेअरपेक्षा 1 ते 1.5 इंच किंवा 1.25 इंच कमी करू शकता तुम्ही. मी इथे 1.25 इंच अंतर ठेवत आहे आणि 1.25 इंच घेऊन ही वरची लेअर मी कट करत आहे. इथे 2 लेअर आपल्याला अंब्रेला बाही बनवायची आहे. तर ही लेअर मी 1.25 इंच कमी घेतलेली आहे त्या लेअरपेक्षा आणि इथे 1.25 इंच एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता इथे या 2 लेअर आपल्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथे इतकं आपल्याला हे अंतर राहतं. आता हा दोन्ही पार्ट मी इथे ब्लाऊज पीसवरती ठेवलेला आहे आणि याला पिन लावून सेट करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे कट करायचं आहे.
तर इथे मी ब्लाऊज पीसचा डबल कपडा घेतलेला आहे, डबल ठेवला आहे, म्हणजे आपल्या दोन्ही बाहींचं कटिंग एकदाच इथे होतं. तर अशा प्रकारे आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी आतल्या साईडने आपली जी नॉर्मल बाही असते नेहमीची ती बाहीसुद्धा या ब्लाऊजला लावून घेणार आहे. तर त्याचं कटिंग आपल्या नेहमीप्रमाणेच बाहीचं करायचं आहे आपल्याला सेम. तर त्यामुळे मी इथे सिंपल बाहीचं कटिंग दाखवलेलं नाही आहे. ते तुम्ही नेहमी ज्या प्रकारे आपण बाही कट करतो तशीच सेम कट करायची आहे. आणि त्यानंतर ही बाही आपल्याला अशा प्रकारे कट करून त्यावरती जोडायची आहे. तर इथे ही आपली एक बाही कट करून झालेली आहे बघा. तर इथे अशा प्रकारे हे कट करून झालेलं आहे सर्व. इथे तुम्ही बघू शकता दोन्हीसुद्धा लेअर आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता याला पिको करून सुद्धा मी घेतलेला आहे. तर इथे दोन्ही आपल्या लेअर अशा एकावरती एक जॉईंट करून घेतलं आहे आणि ही खुली साईड पिको करून घेतलेली आहे. तर हे आपल्याला अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर ही आपली साधी बाही आहे, नेहमीप्रमाणे तयार करून घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला हे सेंटरपासून या बाहीचं सेंटर आणि अंब्रेला बाहीची जी लेअर आहे त्या बाहीचं सेंटर, हे सेंटरपासून आपल्याला हे अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईड इथे आपल्याला जॉईंट करायचे आहेत बाहीला अगोदर. तर इथे आपल्याला जी वरची बाही आहे आपली लेअरची, तर ती आपल्याला नॉर्मल बाहीपेक्षा 1 इंच मोठी ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा समोरचा आणि मागचा भाग इथे बाहीचा चेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही बाही आता इथे सेंटरपासून जोडून घ्यायची आहे. इथे ब्लाऊजला बाही जोडत असताना खालच्या लेअर व्यवस्थित हाताने सरळ करून घ्यायच्या आहेत फिनिशिंगमध्ये आणि खूप हळूमध्ये ही बाही जोडून घ्यायची आहे आपल्याला. खालच्या लेअरमध्ये येत असतात त्यामुळे थोडंसं सावकाश जोडावं लागतं हे. अशा प्रकारे इथे शिलाई टाकून घेतलेली आहे दोन्ही साईडने. आणि आता इथे परत मी एक अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून परत एक शिलाई टाकून घेणार आहे.
तर इथे आपली ही अंब्रेला बाही इथे रेडी झालेली आहे. सेम अशी दुसरीसुद्धा जोडून घ्यायची आहे. तर ही बाही तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you.